हॅलो, मी दीक्षा. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे मराठी हाऊसवाईफ. आज ना कुठली रेसिपी नाही आहे, आज मी एक रिव्ह्यू घेऊन आली आहे. रिव्ह्यू म्हटल्यापेक्षा हे काही कोलॅबरेशन वगैरे नाही आहे, मी स्वतः माझ्या पैशांनी घेतलं आहे. माझं इडलीचं भांडं खराब झालं होतं आणि लिंक तुम्ही मागू नका, कारण मी लिंक देऊ शकत नाही. माझे तेवढे फॉलोअर्स नाही आहे की मला ती परमिशन, लिंक द्यायची परमिशन आहे. पण तुम्ही फ्लिपकार्टवर जाऊन इडलीचं इडली मेकर सर्च केलं ना तर नक्कीच तुम्हाला भेटून जाईल. छानपैकी हे इडलीची एक मोठी कढई आली आहे, त्याच्यामध्ये खूप छान भांडे आले आहेत माहिती आहे का. आणि स्टीलची क्वालिटी तर अप्रतिम आहे, तुम्ही आवर्जून घ्या मी सांगेल. त्यामध्ये अशा इडलीच्या दोन प्लेट्स आल्या आहेत, दोन मिनी इडलीच्या प्लेट्स आले, एक स्टीमर आला आहे, दोन ढोकला प्लेट्स आले आहे, एक अशी तीन ते चार लिटरची भली मोठी कढई आली आहे आणि त्याच्यावर अप्रतिम असं झाकण आलेलं आहे. आणि याची क्वालिटी खरं सांगते खूप छान आहे, मला तर अतिशय आवडली आहे. पण फक्त याच्यामध्ये इडल्या कशा होतात ना हे करून बघायचं आहे. आणि त्याच्यासाठी मी बघा कढईमध्ये पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये ॲज युजल एक लिंबू पिळून लिंबू पिळून टाकलं त्या पाण्यामध्ये आणि छानपैकी असं सेट करायला ठेवलं. नंतर काल मी इडलीचं बॅटर तयारच करून ठेवलेलं होतं आणि त्याचं प्रमाण तर तुम्हाला मी मागे सांगितलेलंच आहे. दोन वाट्या तांदूळ, एक वाटी उडद डाळ आणि त्याच्यामध्ये थोडेफार पोहे टाकले. आणि माहिती आहे का, आता थंडीचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळं मी ते पीठ फर्मेंट व्हायसाठी ना एक ट्रिक वापरली. त्यामध्ये ना मस्त असं वाटी भरून मस्त कडकडीत असं गरम पाणी टाकलं. तुम्हाला सांगते छानपैकी सकाळी इतकं छान ते पीठ फर्मेंट होऊन आलं होतं ना की मी तुम्हाला सांगू नाही शकत. नंतर मी यातल्या दोन एक प्लेट्स घेतल्या, एक नॉर्मल इडलीची प्लेट घेतली आणि एक मिनी इडलीची प्लेट घेतली आणि मस्तपैकी दोन्ही प्लेट स्वच्छ धुवून घेतल्या, कापडाने पुसून घेतल्या आणि त्याला मस्तपैकी असे तेलाने ग्रीस करून घेतले आणि त्यामध्ये आपण जे तयार करून ठेवलेलं इडलीचं बॅटर होतं ना ते टाकलं. इकडे मस्त आपलं पाण्यालासुद्धा छान उकळी आली होती आणि छान अशा वाफ तयार झाली होती. नवीन आहे ना त्याच्यामुळे थोडे गडबड गडबड होतेच आहे माझी. तर मग काय झालं, अशी पैकी छानपैकी अशी इडलीची प्लेट सेट करून घेतली आणि दुसरी ही मिनी इडलीची प्लेट पण त्याच्यावर ठेवून दिली आणि झाकण लावून मस्तपैकी दहा मिनटासाठी दहा मिनटासाठी त्याची स्टीम काढून घेतली. दोन ते तीन मिनिटवर हाय फ्लेमवर आणि मस्त सात ते आठ मिनिट लहान गॅस करून मस्तपैकी ते इडली स्टीम करून घेतल्या. दिसायला तर अप्रतिम झाल्या होत्या, छान पीठ फर्मेंट झाल्यामुळे छान फुगून आल्या होत्या इडल्या. नंतर मग मी ह्या प्लेट्स दोन्हीपैकी बाहेर काढून घेतल्या आणि इडली थंड होऊ दिली. पण माहिती आहे का, ॲल्युमिनियमच्या भांड्यांपेक्षा स्टीलच्या भांड्यांना हे चिपकत नाही आणि छान निघाल्या आणि मस्तपैकी नि निघाल्या. आणि चटणीची रेसिपी तर मी तुम्हाला मागे सांगितलीच होती, त्यामुळे मस्तपैकी चटणीसोबत ही मिनी इडली सर्व केली. Thank you for watching. Stay tuned.